नमस्कार, मी वंदना बोलत आहे. वंदना रेसिपीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आता उद्या लोणचा घालणार आहे, त्याच्यासाठी मी आज कैरी आणलेल्या आहेत. हे बघा, हे राजापुरी कैरी आहे. मी साडेतीन किलो घेतल्या, तर मी अडीच किलो बारीक कापून घेतलेले आहेत. त्यांना हळद मीठ लावून बांधून ठेवत आहे फरक्यामध्ये ह्या, आणि ह्याचा मी उद्या लोणचा घालणार आहे. हे बघा, मी अशा पट्ट्या केलेल्या आहेत. त्याला मी दोन चमचे मीठ आणि एक चमचा हळद हे घेऊन सगळा चोलून बिलून घेतलेला आहे. आणि आता मी फरक्यात त्याला बांधून ठेवत आहे. उद्या दुपारून मी ह्याचा लोणचा घालणार आहे, तुम्हाला दाखवत आहे. आंब्याचा लोणचा काल चिरून त्याला हळद मीठ लावून ठेवलेला आहे. तो आता कोरडा झालेला आहे. मी आता त्याला मसाला लावत आहे आणि त्या बरणीमध्ये भरून घालत आहे. त्याच्यासाठी ह्या बघा, अर्धा किलो तेल घेतलेलं आहे. अर्धा किलो तेल घेतलेला आहे, गरम करून ठेवलेला आहे. तो गार झाल्यानंतर त्याच्यात ओतायचा. आणि ही बघा, शंभर ग्राम लसूण घेतलेली आहे त्याच्यामध्ये टाकण्यासाठी, ती पण सोलून बिलून ठेवलेली आहे. तेल थंड झाल्यानंतर ही तेल थंड झाल्यानंतर ही आपल्याला लसूण ह्याच्यात घालायची आहे. आणि हा बघा, हा ही पाव किलो डाळ आणलेली आहे, राई डाळ पाव किलो घेतलेली आहे. आणि एक बेडेकर मसाला एक पाकिट घेतलेला आहे. डाळ लागला तर हा बघा, एक पाकिट घातलेलं आहे ह्याच्यात. आणि हा माझा काश्मीरी मिरची मसाला आहे, तर दोन चमचे हा मसाला टाकत आहे त्याच्यामध्ये. आणि ही पाव किलो राई डाळ घालत आहे आणि चवीपुरतं मीठ घालणार आहे. हा सगळं एकजीव करून आपल्याला बरणीमध्ये भरून ठेवायचा आहे. आणि तेल थंड झाल्यानंतर तेल त्याच्यात घालायचं आहे. ल लोणचं तयार झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवणारच आहे. हा बघा, दोन चमचे मी मीठ घालत आहे त्याच्यात. बस, आता आपल्याला तेल थंड झालं का त्याच्यात ओतायचं घालायचं आहे. आता हा मी मिक्स करून बरणीमध्ये घालत आहे. ही बघा, इथं दोन किलोची बरणी घेतलेली आहे. ह्या बरणीमध्ये आपल्याला एकजीव करायचा आणि मग ह्याच्यामध्ये घालायचा आणि नंतर तेल थंड झाल्यावर ओतायचं त्याच्यात. हे बघा, आपला लोणचा घातला होता, तो लोणचा मुरून बिरून छानपैकी झालेला आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.